मस्त असं लालबुंद कलिंगण बाजारातून आणलेलं आहे, कट करूया. बघू शकताय कलर एकदम लाल भडक असा आहे. अर्ध्यातलं पण अर्धं कलिंगण आपण कापून घेणार आहोत आणि ज्या बरोबर बिया दिसत आहेत त्या आधी काढून टाकूया आणि पावभागातले आपण छोटे छोटे पीस तयार करून घेऊया. आडवे आणि उभे असे सुरीने कट मारायचे म्हणजे छान असा त्याचा गर निघतो. त्यातल्या पण सगळ्या बिया आपण काढून घेणार आहोत. असा आपला पल्प तयार झालेला आहे. दहा मिनटं आधी मी एक चमचा सब्जाचं बी भिजत घातलं होतं, छान फुलून आलं आहे, ते घालूया. पाववाटी रोज सिरप घालूया आणि एक ग्लास दूध मी फ्रीजरला ठेवलं होतं थंड होण्यासाठी, ते पण छान थंड झालेलं आहे, ते त्यात घालूया. पाव चमचा वेलची पावडर घालूया आणि व्यवस्थित सरबत आपलं मिक्स करून घेऊया. मस्त असं सरबत कलिंगणचं तयार झालेलं आहे. सर्विंग ग्लासमध्ये काढून घेऊया. असं थंडगार असं कलिंगणचं सरबत सर्व कर.